एक मोठी बातमी, अविनाश जाधव यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी राजीनामा दिला. ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव आहेत आणि त्यांनी आता जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला असं कळतंय. या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी आपण बघतोय. विधानसभेमध्ये मनसेला अपयश आल्यानंतर अविनाश जाधव यांचं हे पाऊल. अविनाश जाधव यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिलाय. मनसेचे ठाण्यातले एक महत्त्वाचं नेतृत्व आहे अविनाश जाधव आणि त्यांनी आता ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. या क्षणाची एक महत्त्वाची आणि मोठी बातमी. देवेंद्र कोल्हटकर आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. देवेंद्र, नेमकं काय कारण आहे राजीनाम्याचं?
सौरभ, आपल्याला माहिती आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये मनसेला दारुण पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. मनसेचा एकही उमेदवार राज्यभरात विजयी झालेला आहे आणि कुठे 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 हीच गोष्ट मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मनाला देखील लागलेली आहे. खास करून ठाणे आणि पालघर इथे जे जिल्हाध्यक्ष आहेत मनसेचे अविनाश जाधव यांनी तिथल्या पराभवाची जबाबदारी स्वीकारत मनसे जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. राज ठाकरे यांच्याकडे त्यांनी हा राजीनामा पाठवलेला आहे. तिथलं ठाणे आणि पालघर इथले पक्षाला ज्या काही पराभवाचा सामना करावा लागला त्याची जबाबदारी म्हणून, त्यामुळे आता राज ठाकरे हा जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा स्वीकारतात का हे पाहणं महत्वाचं असेल.
पण अर्थात अविनाश जाधव हा ठाणे शहरातला एक महत्त्वाचा चेहरा आहे मनसेचा. ठाणे शहरात खिंडार तर बसेलच, पण अविनाश जाधव काही वेगळी वाट निवडतील का, काय वाटतं?
अविनाश जाधव पक्ष सोडणार नाहीयेत किंवा इतर पक्षामध्ये प्रवेश करणार नाहीयेत. मात्र मनसेला ठाणे पालघरमध्ये जे अपयश आलेलं आहे त्याची एक नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी पक्षाच्या जिल्हाध्यक्ष पदाचा राजीनामा दिलेला आहे. कारण जिल्हाध्यक्षांच्या अंतर्गत पालघर आणि ठाणेच्या निवडणुका होतात. मात्र मनसेच्या नेतेपदी अविनाश जाधव आहेत. मनसेच्या किंवा इतर पक्षामध्ये त्यांचा जाण्याचा विचार नाहीये, पण मनसेला जो काही पराभव स्वीकारावा लागलेला आहे या दोन्ही जिल्ह्यामध्ये त्याची नैतिक जबाबदारी म्हणून त्यांनी राजीनामा दिलेला आहे.
निश्चितच देवेंद्र, यावर आपलं लक्ष असणार आहे. त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.